श्री विठ्ठल मंदिरात विकास कामे सुरू आहेत. या कामादरम्यान मूर्तीला धोका निर्माण होऊ नये, मूर्ती सुरक्षित राहावी यासाठी 15 मार्चपासून 1.5 महिना पदस्पर्श बंद राहणार आहे. तर दिवसभरात फक्त 5 तास विठ्ठलाचे मुख्य दर्शन भाविकांना घेता येणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक सहाय्यक अध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली भक्तनिवास येथे घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रांताधिकारी सचिन इताफे, तहसीलदार सचिन लंगुटे, व्यवस्थापक बालाजी पुदलवार, सदस्य संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळगावकर देशमुख, शकुंतला नडगिरे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे यांच्यासह अन्य उपस्थित होते. विठ्ठलाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाइट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये पुढील 3 महिने विठ्ठलाचे दररोज 5 तास मुखदर्शन सुरू असणार आहे. विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेट प्रूफ काचेचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे. मंदिरातील आणि खास करून विठ्ठलाच्या गर्भगृहातील बदल करण्यासाठी 15 मार्चपासून पुढील काळात हे काम सुरू असणार आहे. साधारण 45 दिवसांचा जरी कालावधी लागत असला तरी ऐनवेळी येणाऱ्या अडचणी लक्षात घेता 5 जूनपर्यंत मंदिराचे सर्व काम पूर्ण होणार आहे. त्यामुळे भाविकांना 30 फुटांवरून मुखदर्शन मिळणार आहे. तर पुढील 45 दिवस मूर्ती संवर्धनासाठी भाविकांना आता पदस्पर्श दर्शन करता येणार नाही. त्यामुळे येणाऱ्या चैत्री यात्रा कालावधीत भाविकांना पूर्ण वेळ मुखदर्शन मिळणार आहे. विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे. काचेचे 2 कवच राहणार असून त्यात एका काचेमध्ये कॅमेरा राहणार असल्याचे समितीचे सहाय्यक अध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.